मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून काय झालं काही होणार झालं मी तुम्हाला ना ते, ना ते? ना आओ, मी ज्याला येत होते ना जनजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त हे फक्त तोंडाला पानं भुजतील आणि पाठवून देतील दाखवून दिले म्हणूनच या सगळ्या या सगळ्या असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय तोच आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत आमच्या घर सहभागी झालेलो आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला मा, प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते कळलं का तुम्ही अशी काम मध्य करत मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी बरोबर आहे माझा तो दौरा आहे शिंदे जालनाला जायचं आहे भेटे उद्या चला सोलापूरलाच आहे ते सोलापूर पश्चिम महाराष्ट्र दौरा चालू आहे उद्या उद्या संध्याकाळी संध्याकाळी जायचं आहे बरं मी जरा फोन दे त्यांचा मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि सर काय बोलायचं मी काय बोलले आम्हाला तुमची कुठली जाणसं नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केलेले तेबद्दल आम्हाला दोन नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशाभट कव्या सरकारचं काम बचा कुठलंही सरकारची परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती आहे ना बरोबर ना हे सगळं त्यांना माहिती आहे ना मग हे का नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री आणि त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुढणार आणि आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतं राजकीय लोक भेटवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणवी ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय <coughs> जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच एक्साइड नाही या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना, ना ते विधानसभेला होणार असं त्यांना वाटत ना त्यांना त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील ती बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात मत, बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये म्हणून सांगतो या सगळ्या या सगळ्याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं बघा मला मला जर समजा तुम्ही विचाराल ना ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर की नाही मला मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे तुम्हाला असं वाटतं मी परत तुम्हाला सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर था। मी तुमच्याशी बोलन तेच बोलतील तुमच्याशी तुम्हाला शे, तुमच्याशीच सांगतोय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नकार टाकू नाही नाही मला त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजतो ब्युरो रिपोर्ट एच नेटवर्क